बिहारमधील bodhgaya येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आता जागतिक स्तरावर झालेलं आहे. ते महाविहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे आणि त्या संदर्भातील जो कायदा आहे बी टी ॲक्ट एकोणावीसशे एकोणपन्नास तो रद्द झाला पाहिजे. या मागणीसाठी गेल्या अनेक महिन्यापासून Bodhgayaमध्ये बौद्ध भिक्षूंचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला महाराष्ट्रातून आणि देशभरातून प्रथम कुठल्या राजकीय पक्षांना पाठिंबा दिला असेल तर तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली आणि तमाम बौद्धांची मातृसंस्था असलेली the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा सुद्धा या लढ्यामध्ये उतरलेली आहे. सुरुवातीपासूनच भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांनी महाराष्ट्रामध्ये एकत्रित येत त्या संदर्भातील मोठं आंदोलन उभं केलं. या आंदोलनामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर हे स्वतः Bodhgayaला जाऊन आले आणि येत्या सोळा एप्रिल रोजी सोळा आणि सतरा या दोन तारखांना वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष Adv. Prakash Ambedkar हे स्वतः bodhgaya येथे जाणार आहेत आणि त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. Bodhgayaचा इश्यू आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेल्या अनेक महिन्यापासून सबंध देशभर जगभरात तो चर्चेला जातोय. काल नुकतंच लंडन शहरामध्ये तिथे सुद्धा या मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात आंदोलन झालं. याआधी अमेरिकेत सुद्धा आंबेडकरवादी संघटनांनी मिळून आंदोलन केलं. या महाबोधी महाविहाराचा इतिहास आपण जर पाहिला तर हे महाबोधी महाविहार हे ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात आहे. तेथे पूजा कर्मकांड केलं जातं जे बौद्ध धर्माला अनुसरून नाही आहे आणि याचा विरोध म्हणून गेल्या अनेक दशकांपासून हा लढा सुरू आहे. याआधी राहुल सांकृत्यान असतील, अनागरिक धम्मपाल असतील, त्यानंतर भदंत नागार्जुन सुरे ससाई आणि आत्ता पुन्हा काही बौद्ध भिक्षूंनी एकत्र येत हा लढा उभा केलेला आहे. या लढ्याला आता एक ऐतिहासिक असं स्वरूप प्राप्त झालं आहे. नुकत्याच काही महिन्यांमध्ये बिहार विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर या लढ्याला सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष या लढ्यानं वेधून घेतलेलं आहे. काही दिवसांपूर्वी भीमराव आंबेडकर यांनी bodhgaya येथे भेट दिली आणि त्यावेळेस राजदचे काही आमदारांनी येऊन भीमराव आंबेडकरांची भेट घेतली आणि हा विषय आपण विधानसभेत मांडणार असल्याचं सुद्धा त्यांनी ग्वाही दिली होती. आता वंचित बहुजन आघाडी अग्रक्रमाने या लढ्यामध्ये लढताना आपल्याला दिसून येते. महाराष्ट्रभरामध्ये सबंध जिल्ह्यात या संदर्भातलं आंदोलन झालं आणि देशाच्या राष्ट्रपतींना कलेक्टरच्या मार्फत निवेदन वंचित बहुजन आघाडीने दिलं. आपण पाहतोय की गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासून हा लढा सुरू आहे. काँग्रेसचं सरकार असेल किंवा भाजपचं सरकार असेल, या दोन्हींनी बौद्ध समूहाची मोठी फसवणूक या निमित्तानं केलेली आहे आणि त्यांचे चेहरे आता उघडे पडलेले आहेत. येत्या सोळा आणि सतरा एप्रिल रोजी सर्वांनी मोठ्या संख्येने मोठ्या ताकदीने bodhgaya येथील महाबोधी विहार आंदोलनात सहभागी व्हायचं आहे आणि आपला आवाज बुलंद करायचा आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.